वैताग आलाय. सगळी तक्रार सासरवाडी पुढंच करणार आहे आता.
अ जावाय बापू, बसा. काय तक्रार करताय?
अहो, काय तक्रार करू ना तर काय करू?
नाही, झालं काय?
दिला एवढा हत्ती आमच्या गळ्यात बांधून, सांभाळू देऊ कस तरी. अव, तुमच्या पुरीला अक्कल फिक्कल नावाची काय गोष्ट असती का नसतीच? हा?
काय झालं?
एक काम, एक काम धड करता येत नाही तिला.
आपण तुम्हाला काय डोकं बिकं आहे का नाही? हा, ज्यावेळेस पुरीचा हात मागा आला तेव्हा काय म्हणला मला? मामा, मला हुंडा नको, मला गाडी नको, मला फक्त पुरीचा हात द्या.
बराबर आहे सगळं मी म्हणलं. अहो, पण तुमच्या पुरीला साधा मेंदू तरी आहे का मेंदू?
अहो, मग मी तेच सांगतोय ना तुम्हाला. पोरगी मागा आला तेव्हा तुम्ही मला म्हणला, मला हुंडा नको, मला गाडी नको, मला बंगला नको, फक्त हात द्या. मेंदूचा काय विषय ठरला होता का?